काय जवळ फिरकण्याच्याही फंदात कधी पडतच नाही. ती माझ्या जीवनातच काय जवळ फिरकण्याच्याही फंदात कधी पडतच नाही, कारण तिनं पुरतं ओळखलंय, हिनं मला कधी एकटं सोडलंय असं कदापि घडतच नाही. हिनं मला कधी एकटं सोडलंय असं कदापि घडतच नाही. ती मला दिसते पण दुरूनच हसते. ती मला दिसते पण दुरूनच हसते, मोहात पाडणारी मोहिनीच भासते. ती मला दिसते पण दुरूनच हसते, मोहात पाडणारी मोहिनीच भासते. फुलपाखरू ते फुलांसाठीच, फुलपाखरू ते फुलांसाठीच, पण माझ्या भोवती तर कधी उडतच नाही. फुलपाखरू ते फुलांसाठीच, पण माझ्या भोवती तर ते कधी उडतच नाही, कारण त्यांना बरोबर ओळखलंय, हिनं मला कधी एकटं सोडलंय असं कदापि घडतच नाही, असं कदापि घडतच नाही. ह्या परस्पर विरोधी दोघेही मी मात्र अडकलोय. ह्या परस्पर विरोधी दोघेही मी मात्र अडकलोय, स्वतःच्याच जगण्यावर खूप खूप भडकलोय. वा. ह्या परस्पर विरोधी दोघेही मी मात्र अडकलोय, स्वतःच्याच जगण्यावर खूप खूप भडकलोय. पण तरीही तिच्या प्रेमाचं धुकं कधी अंगावर माझ्या पडतच नाही. पण तरीही तिच्या प्रेमाचं धुकं कधी अंगावर माझ्या पडतच नाही, कारण तिनं खासच ओळखलंय, हिनं मला कधी एकटं सोडलंय असं कदापि घडतच नाही, असं कदापि घडतच नाही. वा. ती जरा सहजतेनं दुरूनच छळते, ती जरा सहजतेनं दुरूनच छळते, ही मात्र कैदाशील चक्कीमधल्या धान्यागत रगडावूनच दळते. थंडीत पेटवलेल्या शेकोटीगत ती हळूहळू पोळते. थंडीत पेटवलेल्या शेकोटीगत ती हळूहळू पोळते. ही मात्र चांडाळीण मला जिवंतपणे जाळते, ही मात्र चांडाळीण मला जिवंतपणे जाळते. तिचं तर माझ्या वाचून काही काही अडतच नाही, तिचं तर माझ्या वाचून काही काही अडतच नाही, कारण तिनं एवढं नक्की ओळखलंय, ही मला एकटं सोडीन असं कदापि घडतच नाही, असं कदापि घडतच नाही. कधी कधी वाटायचं एकदा तरी तिनं भेटावं, कधी कधी वाटायचं एकदा तरी तिनं भेटावं, जीवनी माझ्या एवढीच एवढीच एक आस आहे, परंतु कळून चुकलंय मलाही आता, अवती भोवती आणि शिरावरती माझ्या हिचाच नंगा नाच आहे, हिचाच नंगा नाच आहे. शेवट.
ही गरिबी मला सोडते आणि अमिरीचं ते फुलपाखरू माझ्या भोवती उडते. ही गरिबी मला सोडते आणि अमिरीचं ते फुलपाखरू माझ्या भोवती उडते, असं स्वप्नही हल्ली पडतच नाही. ही गरिबी मला सोडते आणि अमिरीचे ते फुलपाखरू माझ्या भोवती उडते, असं स्वप्नही हल्ली पडतच नाही. कारण माहीतच झालंय त्यालाही आता, हिनं मला कधी एकटं सोडलंय, असं कदापि घडतच नाही, असं कदापि घडतच नाही. धन्यवाद.
वा वा, क्या बात है.